अंगारिका चतुर्थी सगळ्यांना माहिती आहे, पण त्या चतुर्थीला अंगारिका चतुर्थीच का म्हटलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? त्याचं मागचं महत्त्व माहिती आहे का? चला मग जाणून घ्या. अंगारिका म्हणजे लाल कलरचा जडलेला कोळसा. अंगारिका चतुर्थीचं महत्त्व तुम्हाला गणेश पुराणमध्ये भेटेल. अंगारिका चतुर्थी तेव्हा येते जेव्हा मंगळवारी चतुर्थीची तिथी असते. या चतुर्थीला खूपच शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की अंगारिका चतुर्थी केल्यावर वर्षभराच्या चतुर्थीचं पुण्य भेटतं आणि आपली सगळी इच्छा पूर्ण होते. असं मानलं जातं की अंगारिका चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं रूप चार मस्तक आणि चार भुजामध्ये असतं. या रूपाला संकटमोचन गणेश असं सुद्धा म्हटलं जातं. असं सांगितलं जातं की भक्त अंगारक यांनी गणपतीची खूप कडक तपस्या केली होती. त्याच्यावर प्रसन्न होऊन गणपतींनी त्याला वरदान दिलं की ज्या दिवशी मंगळवार असेल आणि चतुर्थीची तिथी असेल त्याला अंगारिका चतुर्थी असं म्हटलं जाईल. अंगारिका चतुर्थीला मंगळी चतुर्थीसुद्धा म्हटलं जातं.